नमस्कार, मी निवृत्ती विजय जाधव, विश्वस्त उपाध्यक्ष, अखिल म्हसोबा उत्सव मंडई ट्रस्ट, पुणे. माझे सहकारी ट्रस्टचे अध्यक्ष राहुल सूर्यवंशी. सालाबाद प्रमाणे साजरा होणारा म्हसोबा उत्सव बावीस जुलै ते सव्वीस जुलैच्या दरम्यान आपण मंडई म्हसोबा मंदिर येथे मोठ्या दिमाखदार सोहळ्यामध्ये संपन्न करतोय. या उत्सवामध्ये पाचही दिवस आपण वेगवेगळ्या पद्धतीने हा उत्सव साजरा करतोय. मग ते सामाजिक असेल, सांस्कृतिक असेल, धार्मिक असेल, विधायक असेल आणि पारंपरिक असेल, अशा सर्व क्रायटेरियामध्ये आपण हा उत्सव साजरा करतोय. उत्सवाच्या पहिल्या दिवशी धार्मिक विधी तर होणार आहेत, पारंपरिक पण होणार आहे, परंतु सांस्कृतिक पण आपण असणार आहे. परंतु त्याला एक सोशल टच जशी आमची ओळख आहे त्या अनुषंगाने आम्ही पहिल्या दिवशी सदाशिवपेठ येथील महाराष्ट्र विद्यालयाच्या गरजवंत विद्यार्थ्यांना सव्वा लाख रुपयांचं शैक्षणिक साहित्य प्रदान करणार आहोत. तसेच दुसऱ्या दिवशी शहरातील खेळाडूंसाठी, तसेच दारिद्र्य रेषेखालील लोकांसाठी, तसेच काही गरजवंत लोकांसाठी कार्यरत असणाऱ्या तीन संस्थांना एकावन्न हजार रुपयांचा मदत निधी आम्ही प्रदान करणार आहोत. उत्सवाच्या तिसऱ्या दिवशी लोक गटारी अमावस्या साजरी करतात. ती गटारी नसून दीप अमावस्या आहे, त्याचं महत्व लोकांना कळावं. हा आखाड महिना नसून आषाढ महिना आहे, त्याचं महत्व कळावं म्हणून आम्ही तिथे मंदिराच्या इथे गेली पाच वर्षे दीपोत्सवाचं आयोजन करतोय. अकराशे दिव्यांचा दीपोत्सव तिथे आम्ही साजरा करणार आहोत. उत्सवाच्या चौथ्या दिवशी शहरातील पिंपरी चिंचवड शहरातील दिव्यांग प्रतिष्ठान संस्था जी आहे ती अंध मुलांसाठी कार्यरत आहे, दिव्यांग लोकांसाठी कार्यरत आहे. तसेच एक नरे गावामधील काही एक संस्था आहे ती आणि अजून एक तिसरी संस्था, अशा तीन संस्था मिळून एकावन्न हजार रुपयांचा आम्ही मदत निधी या तीन संस्थांना प्रदान करणार आहोत. तसेच उत्सवाच्या पाचव्या दिवशी आम्ही ट्रस्टच्या जडणघडणीमध्ये त्या त्या क्षेत्रातील मान्यवरांचं आम्हाला सहकार्य लाभलं तर त्या त्या क्षेत्रातील मान्यवरांबद्दल एक कृतज्ञता असावी म्हणून आम्ही दरवर्षी भूषण पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करतो. त्याच्यामध्ये व्यापार, उद्योग, पत्रकारिता, कला, संगीत आणि धार्मिक अशी सहा क्षेत्र निगडीत असतात. तसेच ज्या व्यक्तींनी काही उल्लेखनीय कार्य केलेलं असेल तर त्यांना आम्ही विशेष सन्मानित करत असतो. तसंच यावर्षी व्यापार क्षेत्रासाठी आम्ही चितळे उद्योग समूहाचे संजयजी चितळे यांना सन्मानित करतोय. <clears throat> तसेच उद्योग क्षेत्रासाठी आर डी डेव्हलपर्स, बांधकाम व्यवसायामध्ये पुणे शहरामध्ये ज्यांचं अग्रस्थानी नाव आहे ते भिंताडे उद्योग समूहाचे निलेश भिंताडे यांना आम्ही इथे सन्मानित करत आहोत. तसेच पत्रकारितेसाठी आज का आनंदचे संपादक, ज्येष्ठ पत्रकार, ज्येष्ठ संपादक आनंदजी अग्रवाल, संगीत क्षेत्रासाठी भारतरत्न भीमसेनजी जोशी यांचे चिरंजीव श्रीनिवास भीमसेनजी जोशी यांना आम्ही संगीत क्षेत्रातला पुरस्कार यावर्षी प्रदान करतो. धार्मिक क्षेत्रासाठी आळंदी देवस्थानचे प्रमुख विश्वस्त योगी निरंजन नाथजी यांना आम्ही सन्मानित करतोय. तसेच कला क्षेत्रासाठी ज्येष्ठ अभिनेत्री सविता मालपेकर आणि ज्यांचा आम्ही यावर्षी विशेष सन्मान करणार आहोत त्या आदमापूर देवस्थानच्या कार्याध्यक्ष रागिनी खडके त्यांचा त्याच्यामध्ये समावेश असणार आहे.
तसेच तो सोहळा झाल्यानंतर आम्ही दरवर्षी महिलांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करतो, त्यांना लाखो रुपयांची पारितोषिकं प्रदान करत असतो, गृहोपयोगी वस्तूंचं त्यांना वाटप करत असतो. तर यावर्षी आपण हा पुरस्कार सोहळा झाल्यानंतर महिलांसाठी लकी ड्रॉचं माध्यम असेल, खेळ पैठणीचा कार्यक्रम असेल किंवा चालता बोलता नावाचा कार्यक्रम असेल, या माध्यमातून अडीच लाख रुपयांची पारितोषिकं या महिलांसाठी आम्ही प्रदान करणार आहोत. या पाचही दिवसांमध्ये महाराष्ट्रातील अनेक मंत्री असतील, अनेक उद्योजक असतील, पुणे शहरातले व्यापारी असतील, अनेक कला क्षेत्रातील काही मान्यवर असतील, हे सर्व मान्यवर या संपूर्ण सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. आपणा सर्वांच्या माध्यमातून मी विनंती करतो की आपणही सर्वांनी या सोहळ्याला आवर्जून उपस्थित राहावं आणि आपला आणि आमच्या ट्रस्टचा आनंद द्विगुणित करावा. धन्यवाद.